विघ्ने असंख्य जरी पथ चालताना, घालून भीक कधी यमयातनाना, धर्मार्थायु बलिदान करू सहर्ष, संभाजी बाजी शिवबा रविवत आदर्श.
आज धर्मवीर संभाजीराजे बलिदान मासचा 10वा दिवस. आजच्या या 10व्या श्लोकाचा अर्थ: आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी कोणत्याही काटेरी पथावर चालणे कधीही सोपे नसते, परंतु शिवछत्रपती व त्यांच्या बाजी, तानाजी, येसाजी, कोंडाजी यासारख्या मावळ्यांच्या साथीने या पथावरून मार्गक्रमण करत असंख्य विघ्नाचा सामना करून हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि ते आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत रक्षणाचे अतुलनीय कार्य छत्रपती संभाजी महाराजांनी केले. स्वराज्य रक्षणासाठी शंभूराजांनी अतोनात ऐकून ही अंगावर शहारे उभे राहतील अशा यमयातना सोसल्या, पण त्या औरंगजेबाच्या जुलमी राजवटीसमोर त्यांनी भीक घातली नाही. आपले आयुष्य जणू त्यांनी आपल्या पित्याच्या स्वप्नासाठी अक्षरशः वाहून टाकले होते. अशाच प्रकारे आपणही आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी संघर्ष करताना सूर्यालाही फिके पाडतील अशा शिवछत्रपती, शंभूछत्रपती आणि छत्रपतींसाठी स्वराज्यासाठी मृत्यूला व शत्रूला आव्हान देऊन शत्रूला व मृत्यूला घाम फोडणाऱ्या बाजी, तानाजी, यशाजी, हंसाजी, कुडतोजी, कोंडाजी, कान्होजी यासारख्या अनेक मावळ्यांना आपले आदर्श मानून न घाबरता, न मागे फिरता अविरतपणे आपल्या स्वप्नासाठी, देव, देश व धर्माच्या रक्षणासाठी आपण झुंजत राहिले पाहिजे. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.